जयसिंगपूर उबाटाचे शहराध्यक्ष तेजस कुराडे यांचा शेकडो कार्यकर्त्यांसह यड्रावकर गटात प्रवेश उद्धव बाळासाहेब ठाकरे उबाटा गटाचे शहर शहराध्यक्ष तेजस कुराडे यांनी शुक्रवारी शेकडो कार्यकर्त्यांसह यड्रावकर गटात जाहीर प्रवेश केला या प्रसंगी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी तेजस कुराडे यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला या प्रवेशामुळे यड्रावकर गटाला शहरात ताकद प्राप्त झाली असून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या घडामोडीकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे तेजस कुराडे यांच्या नेतृत्वाखाली शहरातील अनेक तरुण कार्यकर्ते सक्रिय झाले होते गेल्या काही वर्षात शहरातील विविध जनसंपर्क सामाजिक उपक्रम युवकांच्या समस्या तसेच स्थानिक विकासाबाबत त्यांनी प्रभावी कामगिरी बजावली आहे त्यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांची मोठी फळी असून या कार्यकर्त्यांनी एक दिलानं यड्रावकर गटात प्रवेश केला कार्यकर्त्यांनी या गटाच्या विकासाभिमुख धोरणांवर आणि नेतृत्व क्षमता यावर ठाम विश्वास व्यक्त करत भविष्यात अधिक मोठ्या प्रमाणात जनसंपर्क वाढवून यड्रावकर गटाला मजबूत करण्याचा संकल्प केलाय प्रसंगी तेजस कुराडे यांच्यासह राहुल कुराडे गणेशराज तावडे यश साखळे श्रेयास वळीउडे योगेश पडवळ सलीम मुल्ला सुशील घोडके आकाश जाधव प्रकाश प्रसाद माळी प्रथमेश माळी प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते अशाच अपडेटसाठी एस पी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा